नमस्कार, मी स्वप्नील गरड. महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज बुधवार 28 ऑगस्ट सकाळच्या 6:30 वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण उजनी धरणाच्या असलेल्या पाण्याच्या पातळीविषयीची अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शको, काल दिवसभरात सोलापूर जिल्हा व परिसरात 3.4 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून 1 जून नंतर आज तागायत 407.4 मिलीमीटर एवढा पाऊस सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेला आहे. त्याचबरोबर काल दिवसभरात पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात 24.7 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. दर्शको, काल दिवसभर पुणे जिल्हा व आसपासच्या परिसराला रेड अलर्ट दिला होता. आज सकाळीच हाती आलेल्या माहितीनुसार आज हवामान विभागाने पुणे जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट दिलेला असून कालच्यापेक्षा थोडा कमी पावसाची शक्यता ही पुणे जिल्हा व आसपासच्या परिसराला आहे असं सांगण्यात आलेलं आहे. असं असलं तरी दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये मात्र थोडीशी वाढ झालेली आहे. दर्शको, आज सकाळी 6:30 वाजता हाती आलेल्या उजनी धरणाच्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 120.95 TMC एवढा एकूण पाणी साठा झालेला आहे. त्यापैकी 57.29 TMC एवढा उपयुक्त पाणी साठा असून आज सकाळी 6:30 वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही 106.94% एवढी झालेली आहे. त्याचबरोबर काल संध्याकाळी 6:30 वाजता दिलेल्या अपडेटनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये 66,000पेक्षा जास्त क्युसेक पाण्याची आवक ही उजनी धरणामध्ये होत होती. या आवकमध्ये रात्री जवळपास 8,000 क्युसेकची वाढ झालेली असून आज सकाळी 6:30 वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये 74,645 क्युसेक एवढ्या पाण्याची आवक ही उजनी धरणामध्ये होती आहे. त्याचबरोबर उजनी धरणामधून सीना माढा डाव्या कालव्यामध्ये 175 क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडण्यात येत असून दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही 80 क्युसेकच्या विसर्गाने पाणी सोडण्यात येत आहे. त्याचबरोबर उजनी धरणातून बोगद्यामध्ये 200 क्युसेकचा विसर्ग होतोय, तर मुख्य कॅनलमध्येही 1600 क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडण्यात येत आहे. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, दररोज उजनी धरणामधून 1600 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा ऊर्जा निर्मितीसाठी वापरण्यात येत आहे. त्याचबरोबर 80,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येतो आहे. अशा प्रकारे एकूण 81,600 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा उजनी धरणामधून भीमा नदीच्या पात्रात करण्यात येत आहे. हा उजनी धरणामधून येणारा 80,000 क्युसेकपेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग, त्याचबरोबर वीर धरणातून नीरा नदीमध्ये येणारा ही मोठ्या प्रमाणात विसर्ग असा मिळून एकत्रितपणे 1 लाख क्युसेकपेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग हा भीमा नदीच्या पात्रात सध्या होतोय. दर्शको, या मोठ्या प्रमाणात होत असलेल्या विसर्गामुळे पंढरपूर येथील भीमा नदीला दुथडी पूर आलेला आहे. दर्शको, या उजनी धरणाविषयीच्या वेळच्या वेळी आणि महत्त्वाच्या अपडेट आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाविषयीच्या अपडेट पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.